आमच्याकडे एक मुद्दा आहे, तो मुद्दा आम्हाला सत्यात उतरवायचा आहे. ते दिवस आम्हाला आणायचे, बळीराजाचे राज्य निर्माण करायचे. बळीराजाच्या राज्यात आता काही जणांना माहिती आहे, काही जणांना माहीत नसेल, बळीराजाच्या राज्यात शेतकरी आणि कष्टकरी म्हणजे ज्याचे जेवढे कष्ट त्याला तसे फळ भेटत होते. 8-8 9-9 महिने तुम्ही राबतात, 8-8 9-9 महिने राबून तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ सोडा, तुम्ही जे केलेला खर्च आहे ते सुद्धा बाहेर पडत नाही. ते सगळे खर्च, ते सगळे पैसे हे आज वाया चाललेले आहे, तुमचं कष्ट वाया चाललेले आहे. आणि त्यामुळं तरुण पिढी, स्पेशली जी तरुण पिढी आहे ती शेती सोडून बाहेर पळून चालली. त्यामुळं होत असं आहे की जे जगाला पोसू राहिले, जगाचा पोशिंदा शेतकरी ज्याला म्हणतात, तो शेतकरी राजा आज अक्षरशः भिकेला लागलेला आहे. प्रॉब्लेम्स अनेक आहे, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त प्रॉब्लेम्स तुम्हाला माहिती असतील, पण त्याचं उत्तर माझ्याजवळ आहे, त्याचं सोल्युशन माझ्याजवळ आहे. प्रॉब्लेम सांगून रडत बसून किंवा हाताला हात धरून खाली बसून हे होणार नाही, शक्य होणार नाही. जर का प्रत्येकाने निश्चय केला तर ही गोष्ट मोठी नाही. शेतकरी असा एक जंतू आहे जो दगडामध्ये दगड फोडून जमिनीतून पाणी बाहेर काढू शकतो, तर त्याच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. पण करायचं काय आता हे तुम्हाला मी सांगतो फक्त सोल्युशन. शेतीमालाला भाव भेटणं किंवा शेतकऱ्यांना त्यांना हमीभाव देणं किंवा कर्जमाफी होणं हे त्याचं सोल्युशन नाही. सोल्युशन एकच आहे की तुमचं जसं शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याची जशी शेती आहे ती म्हणजे तुमची स्वतःची कंपनी आहे. त्याला ज्या दिवशी त्याला कंपनीचा दर्जा दिला जाईल, जसं एखादी कंपनी आपल्या इकडे MIDC मध्ये भरपूर आपले तरुण मंडळी, घरातले मित्रमंडळी, सगळे लोक तिथं जातात, काम करायला जातात. कारण की शेतीत काही जर नाही पिकलं तर निदान माझं घर चालन, मला महिन्याला पगार येईल. ती कंपनी काय आहे, त्या कंपनीमध्ये काहीतरी प्रोडक्शन होतं, वेगवेगळे मिक्सचर करून, वेगवेगळे मशिनरी यूज करून तिथं प्रोडक्शन होतं. आपली शेती बी एक कंपनी आहे, आपली काळी माती आपली मशीन आहे. आपण त्याच्यामध्ये रोज पाणी देऊन सगळी गोष्ट करून ते पीक उगवतो. त्या पिकाला कंपनीचा दर्जा ज्यावेळेस भेटतो, कंपनीचा दर्जा तुमच्या शेतीला ज्या दिवशी भेटन, तिथून निघणारा प्रत्येक माल हा तुमचा मानला जाईल शेवटपर्यंत. म्हणजे एखादी गाडी, बजाजची गाडी, ती बजाजच्या कंपनीपासून तर त्या शोरूमपर्यंत जशी जाती आणि ग्राहक ज्यावेळेस ती बजाजची गाडी विकत घेतो, ती गाडी विकत घेतल्यानंतर त्या शोरूमवाल्याला कमिशन भेटतं, त्याला शोरूमवाले त्या कंपनीला त्याचा रेव्हेन्यू जात असतो.
तसंच तुमच्या शेतीमालाचा ज्यावेळेस तुमच्यावरती लेबल लागलं जाईल की हा माल जावेद पठाण यांच्या शेतीतून निघलेला माल आहे, याचा एक एक दाण्यापासून जे जे गोष्टी बनतात त्या गोष्टीवरती त्याचे पैसे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला क्रेडिट होतील आणि त्याचा जो खर्च आहे, त्याचं जे कमिशन आहे, तो माल तिथं जाऊन तिथं पोहोचवण्यापर्यंत, म्हणजे आजची प्रथा जी परंपरा पारंपरिक पद्धतीने जे वर्षानुवर्ष परंपरा चालत आलेली की तुम्ही माल बनवायचा, कोणत्या तरी व्यापाऱ्याला नेऊन विकायचा, तो व्यापारी दुसऱ्या व्यापाऱ्याला जातो, दुसरा तिसऱ्याला देतो, तिसरा चौथ्याला देतो, चौथा एक तर मंडईमध्ये परत माल पाठवतो किंवा तो एखाद्या कंपनीला माल जातो. एका शेतकऱ्याच्या जमिनीतून पीक एकच नाही येत कधी, एकाच क्वालिटीचं पीक नाही येत. त्याच्यामध्ये चांगला माल राहतो, मीडियम राहतो, भंगार माल राहतो. तिन्ही बी मालाचे पैसे तुम्हाला एकच दिले जातील, पण त्यावेळेस तसं होणार नाही. तुमच्या शेतीला जर का कंपनीचा दर्जा जर का भेटला तर एखाद्या कंपनीचा ओनर, कंपनीचा मालक जसं झोपेत बी पैसे कमवतो तसे त्या तुमच्या मालाचे पैसे तुमच्या झोपेत येतील. म्हणजे आता हे होणार कसं की तुम्हाला दुष्काळ जरी पडला, तुम्हाला गारपीट जरी झाली, तुम्हाला अतिवृष्टी जरी झाली, तुम्हाला एक माल जरी पिकला गेलेला नाही, परवडलं नाही, तरी बी मागच्या वर्षी जे माल तुमचा गेलेला आहे त्याचे पैसे अजून बी तुम्हाला येत राहतील. कशाच्या स्वरूपातून? प्रोडक्टच्या माध्यमातून. कारण की तुमचा माल कोणीतरी दाबून ठेवतंय, कुठेतरी स्टोअर करतं, कोल्ड स्टोरेजमध्ये इकडं तिकडं. त्या मालावरती तो ज्यावेळेस व्यापारी दुसऱ्याला देतो तो तो व्यापारी त्याचा माल म्हणून विकतो. ज्या दिवशी तुमच्या मालाला तुमचा स्वतःचा दर्जा भेटेल, हक्क तुमचा त्यावेळेस स्वतःचा राहील, तर त्या मालचे पैसे तुम्हाला येतील. त्या व्यापाऱ्यांना प्रथा चेंज नाही होणार. तुम्ही माल इथून उगवणार आहे, तो माल तुम्ही व्यापाऱ्याला देणार, तो व्यापारी दुसऱ्या व्यापाऱ्याला देणार, तो तिसऱ्याला देणार, ती प्रथा चेंज नाही होणार. पण तो व्यापारी त्याचा माल आहे असं म्हणून विकू शकत नाही. तो माल आहे जावेद पठाण यांच्या शेतातला, तर तो माल फक्त त्याच्यावरती तो कमिशन कमवू शकतो. जसं एखाद्या शोरूमचा ओनर जसं कमिशन कमवतो का शोरूमवाला. सोपी गोष्ट घ्या, फेअर अँड लवलीची जी क्रीम असती ती फेअर अँड लवली म्हणूनच विकली जाते दुकानात. ते दुकानदार म्हणत नाही का हे रंगरंगोलीवाली एक नया क्रीम लेके आए हम लोगों लगा लो, अशी गोष्ट होत नाही. ती फेअर अँड लवली म्हणूनच विकली जाते. तुमचा जो माल आहे तो बी तुमचा म्हणून विकला जाणार. आता एक कच्चा माल आहे, ह्या कच्च्या मालापासून अनेक प्रोडक्ट बनतात. आपल्याला गोरगरीब जनतेच्या पोटावर पाय नाही द्यायचा. आपल्याला म्हणजे जी गोरगरीब जनता म्हणजे कोणती, ज्यांना शेत वावर नाही, जे फक्त कुठेतरी नोकरी करू राहिले, कुठेतरी हमालगिरी करून त्यांचं पोट भरू राहिले, त्यांचे घर चालू राहिले, ते आपल्याला त्यांच्या पोटावर पाय नाही द्यायचा. आपल्याला काय लागतंय, फक्त आपल्या कंपनीतला माल जिथं कुठं जाईल तो माल त्याच्यावरती हक्क तुमचा राहील. तर ते प्रत्येक प्रोडक्ट ज्यावेळेस बनतं त्याची MRP cost ठरवली गेलेली असते. MRP cost म्हणजे काय? Maximum retail price.
तुम्ही पार्लेजीचा बिस्किट पुडा 5 रुपयांनी घेतात. त्या 5 रुपयामध्ये त्या कंपनीला लागलेला खर्च, त्याचा मॅन्युफॅक्चरिंगचा खर्च, त्या कंपनीने मग केलेली मार्केटिंग म्हणजे त्याचा मार्केटिंगचा खर्च, त्याचं प्रोडक्शन कॉस्ट, त्याचे रेव्हेन्यू, त्याच्या कंपनीची सॅलरी आणि त्याच्यामध्ये एक शेवटची गोष्ट असते ती म्हणजे रॉ मटेरियल कॉस्ट. तर प्रत्येक शेतकऱ्याला ज्यावेळेस ही रॉ मटेरियल कॉस्टच्या स्वरूपात पैसे क्रेडिट व्हायला लागतील, त्यावेळेस तुमच्या खात्याला डायरेक्ट ते पैसे क्रेडिट होतील. जसं जीएसटीची नवीन कॉन्सेप्ट सरकारने लागू केली काही वर्षांपूर्वी. जीएसटी नावाची गोष्ट अजूनपर्यंत आपल्याला कळत न कळत आपण ती जीएसटी भरतोय, कारण की आपण प्रत्येक गोष्ट ज्यावेळेस एमआरपी वरती घेतो त्यावेळेस आपले पैसे ते सरकारच्या अकाउंटला जातात. तसंच तुम्हाला सुद्धा जसं जीएसटीची नवीन कॉन्सेप्ट लावली तशी ह्या सिस्टममध्ये फक्त.